आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील बलिदानाची प्रेरणादायी आठवण ठेवत सिन्नर बसस्थानक परिसरात समस्त रामोशी समाज बांधवांनी एकत्रित येत सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी त्यांचा एकशे अठ्ठ्याऐंशीवा बलिदान दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी क्रांतिकारकांचे वीस मरणच जणू इतिहासाला पडले. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याही अगोदर अनेक उठाव झाले. नरवीर उमाजीराजे नाईक हे एक असेच क्रांतीवीर. इंग्रजांना सलग चौदा वर्षे त्यांनी सळो की पळो करून सोडले. सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न त्यांनी उराशी बाळगले. निधड्या छातीचे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजीराजे नाईक यांना तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी इंग्रजांनी फाशीवर लटकवले. देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी त्यांनी घेतलेली फाशी हे स्वातंत्र्य युद्धातील पहिले बलिदान, म्हणूनच त्यांना आद्य क्रांतिकारक म्हटले जाते. त्यांचे हेच बलिदान पुढील स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणादायी ठरले. रामोशी समाज बांधव व महामित्र परिवाराच्या वतीने सिन्नर बसस्थानक परिसरात त्यांचा एकशे अठ्ठ्याऐंशीवा बलिदान दिन साजरा करण्यात आला. यावेळी क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी रामोशी समाजाचे राज्य उपाध्यक्ष कैलास भंडलकर, नामदेव मचकुले, भागवत गोफणे, महामित्र दत्ता वायचळे, अनिल मंडले, दगडूशेठ मचकुले, म्हाळू गुळवे, डॉक्टर राजेंद्र चव्हाण, शशिकांत मचकुले, म्हाळू शिरतार, संजय मचकुले, उत्तम पालवे, पांडुरंग जेटगुळे आदीसह समाज बांधव उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
प्रथम मी सर्वांना जय मल्हार करतो. भारत मातेच्या स्वातंत्र्याचे पहिले जनक आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची एकशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीवी पुण्यतिथी निमित्त आज सिन्नरमध्ये सर्व समाज बांधव, बहुजन समाज हा एकत्रितरित्या उमाजी नाईकांची पुण्यतिथी साजरी करत आहे. बंधूंनो, या सिन्नर शहरामध्ये उमाजी नाईकांचं, या उत्तर महाराष्ट्रामध्ये उमाजी नाईकांचं कुठंतरी एक स्मरण म्हणून या सिन्नर शहरामध्ये एक भव्य दिव्य असं महाशिल्प तयार होत आहे आणि या महाशिल्पाचे शिल्पकार माननीय आमदार माननीय आमदार कोकाटे साहेब यांच्या प्रेरणेतून हा या शिल्पाची उभारणी थोड्या दिवसात होत आहे. तरी आजच्या या पुण्यतिथीनिमित्त मी सिन्नर तालुक्याच्या ज-, ज-, जनतेचे जनतेचे मी आभार मानतो आणि राजे उमाजी नाईक यांना अभिवादन करून मी थांबतो.
आज प्रथम आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना प्रथम वंदन.
हॅलो, हा एक पंधरा अर्धा तासात या,
या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे पहिले क्रांतीवीर होते.
एक तासात या.
त्यांनी इंग्रजांना ह्या देशातून सळो की पळो करून सोडलं होतं आणि म्हणूनच त्यांना पुणे येथे खडकमाळी आळी येथे फाशी देण्यात आली आणि त्या ठिकाणी आज पुण्यामध्ये भव्य प्रमाणात कार्यक्रम होत आहे. मी कालच आमचे उपाध्यक्ष नामदेवरावजी मचकुले यांच्याशी चर्चा केली. ते म्हटलं आपण सगळीकडे कार्यक्रम घेतो, मग आपला रामोशी समाजाचा कार्यक्रम सिन्नर येथे का होत नाही? सिन्नर हे उत्तर महाराष्ट्राचं केंद्र आहे. या ठिकाणी उमाजी नाईकांच्या प्रेरणेने बराचसा समाज काम करतो. बरेचसे दत्ता वायचळे, आमचे महामित्र दत्ता वायचळे हे सुद्धा त्यांच्या प्रेरणेने काम करतात. आणि असं असताना आपण या ठिकाणी छोटा का होईना जे काही दहा पाच पाच पंचवीस माणसं आपली जमतील की ज्यांना उमाजी नाईकांच्या बद्दल प्रेम आहे, आस्था आहे, ते येतील आणि ते सर्वजण मिळून आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊया. आणि आज या ठिकाणी आमचे महामित्र दत्ता वायचळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्तानं सांगावंसं असं वाटतं की या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी आपल्या राजे उमाजी नाईक, त्याचप्रमाणे आदिवासी समाजाचे बागोजी नाईक व राघोजी भांगरे या तिघांचं शिल्प बनवण्या बनवण्यात आलेलं आहे.
आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक
नाही ते फोटो काढू.
एकशे अठ्ठावीस पुण्यतिथी या ठिकाणी सिन्नर हे स्टँडवर साजरे करण्यात येत आहे. क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या त्यांच्या प्रतिमेला कोटी कोटी अभिवादन करतो आणि दोन शब्द बोलून थांब.
समाजाचे दैवत राजे उमाजी नाईक ज्यांनी सर्व समाजाला खरं सळो की पळो करून सोडलं, असं इंग्रजांतून मुक्त केलं, ते आमचे असे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक त्यांच्या आज एकशे अठ्ठा अठ्ठ्याऐंशीवी पुण्यतिथी या निमित्त पहिल्यांदा मी आम्ही अभिवादन करतो. तसंच लवकरात लवकर उमाजींचं शिल्प आमच्या सिन्नर नगरीत उभे राहील. आमचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते लवकरच ते शिल्प आम्ही उभं राहू अशी ग्वाही देतो समाजाच्या वतीने.
आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांचा आज एकशे अठ्ठ्याऐंशीवा बलिदान दिन आणि संपूर्ण भारतामध्ये हा बलिदान दिन आज साजरा होतोय.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील या क्रांतिकारकानं जे काम केलेलं आहे आणि त्या कामामुळेच अठराशे सत्तावन्न आणि एकोणीसशे शेहेचाळीसचं आंदोलन या भारतीय स्वातंत्र्याचं यशस्वी झालेलं आहे. आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक, भागोजी नाईक, राघोजी भांगरे यांचं संयुक्त शिल्प करण्यासंदर्भात आमदार माणिकराव कोकाटे यांनी दहा वर्षापूर्वी आश्वासित केलेलं होतं. शिल्पाचं काम त्यांच्या शब्दाप्रमाणे आता पूर्ण झालेलं आहे आणि सत्वर हे शिल्प सिन्नरच्या योग्य त्या दर्शनी भागामध्ये सत्वर लावण्यात यावं अशी सर्वत्र मागणी होत आहे. याबद्दल मी कोकाटे साहेबांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, उमाजीराजे नाईकांचा इतिहास हा इतिहास आपल्या सर्वांना आजही प्रेरणादायी आहे. उमाजीराजे नाईक, भागोजी नाईक, राघोजी भांगरे, तंट्या मामा, बिरसा मुंडा या आदिवासी क्रांतिकारकांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाचा इतिहासामध्ये मात्र कुठेही मागूस दिसत नाही, उल्लेख दिसत नाही. परंतु बहुजन समाजातील साहित्यिक विचारवंत साहित्यिक पुढे आल्याने आज ह्या क्रांतिकारकांचा इतिहास नव्याने आमच्या समोर सादर होत आहे आणि त्याचं वाचन आणि मनन चिंतन आपण सर्वांनी करूया. मित्रांनो, उमाजीराजे नाईकांच्या या बलिदान प्रसंगी आज खरं म्हणजे दुःखाचा दिवस आहे, बलिदानाचा दिवस आहे आणि राज्य सरकारने देखील उमाजीराजे नाईकांची जयंती या ठिकाणी साजरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. उमाजीराजे नाईकांच्या या पवित्र स्मृतीस महामित्र परिवाराच्या वतीनं, रामोशी महासंघाच्या वतीनं क्रांतिकारी अभिवादन करतो.
साहेबांचं प्रथम नाम.
आज सिन्नर येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या अठ्ठे एकशे अठ्ठ्याऐंशीव्या बलिदान दिनानिमित्त रामोशी महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री कैलासजी भंडलकर साहेब, त्याचप्रमाणे राज्य उपाध्यक्ष श्री नामदेवरावजी मस्कुले साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष भागवतराव गोपने, ज्येष्ठ समाजसेवक दगडूराव मस्कुले, बाळूबाबा गोपने गुळवे, त्याचनंतर म्हाळू शिरतार, अनिल मंडले, नंतर भागवतरावजी गोपने जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर राजेंद्र चव्हाण, तसेच मी स्वतः नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष रामोशी महासंघ, नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष, सर्व समाज बांधव आज राजे उमाजी नाईक यांच्या बलिदान दिनानिमित्त उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो व थांबतो.